दरवर्षी कोथिंबीर लावून देखील सोलापूर जिल्ह्यातील हराळवाडीच्या लक्ष्मण शिंदे यांना दर मिळत नव्हता. आज ना उद्या दर मिळेल या आशेवर ते कोथिंबीरीचे पीक घेत राहिले. यावर्षी मात्र त्यांच्या आशेला हिरवीगार पालवी फुटली.
आत्तापर्यंत मी पाच ते दहा वर्ष झालं कोथिंबीरचं पीक घेतो, पण त्यात मला काही फायदा झालेला नाही. यावर्षी चांगला रेट आहे. मी कमीत कमी तीस ते पस्तीस किलो धने लावलेले आहेत आणि त्यातून मला फायदा होईल की मी आत्तापर्यंत चाळीस हजाराची कोथिंबीर विकलेली आहे. अजून मला एक लाख रुपयेचा कोथिंबीर होईल अशी मी अपेक्षा करतो. हे भाव जर कायम राहिला तर तेवढे माझे पैसे होतील.
विशेष म्हणजे त्यांनी कोथिंबीरीचे आंतरपीक घेतले. शेतीच्या केलेल्या या नियोजनाचा त्यांना दुहेरी फायदा झालाय.
मी उन्हाळ्यात माझ्या शेतीला भरपूर मशागत केलेली आहे. ट्रॅक्टर नांगरलेलं आहे, रोटरलेलं आहे, परत त्याला सरी सोडून मी ऊस लावलेला आहे. चार फुटी ऊस लावून मी त्यात कोथिंबीरचं आंतरपीक घेतलेलं आहे. की आंतरपीक घेण्याचा एवढा फायदा आहे की जे आपले खत म्हणा, खुरपण म्हणा किंवा अजून काही व्यतिरिक्त डोस म्हणा, त्याची जास्त फवारणी असेल तर ते सगळे पूर्ण आंतरपिकातून निघते.
कोथिंबीरीची एक पेंडी पन्नास रुपयाला विकली जाते. हा भाव असाच राहिला तर लक्ष्मण शिंदे यांचा आणखी फायदा होणार आहे. योग्य नियोजन, सातत्य, मार्केटचा अभ्यास आणि स्वतः कष्ट केल्यामुळे लक्ष्मण शिंदे यांना कमी क्षेत्रात चांगला आर्थिक फायदा झालाय. अशोक कांबळे, MaxMaharashtra, Solapur.